सभापती महोदय, अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांचे शिपाई हे पद व्यापक करण्यात आले आहे. त्यामुळे शाळा अंतर्गत असलेले कामे म्हणजे शाळा झाडणे, उघडणे, साफसफाई करणे सर्व कामे शिक्षकांना करावी लागत आहे. अध्यापनाचे काम सोडून हे सर्व कामे करावे लागत असल्यामुळे शिपाई हे पद पुनर्जीवित कराल का? पहिला प्रश्न. दुसरा, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार अल्पसंख्याक शाळेचे कर्मचारी यांना टीईटी परीक्षेतून सूट देण्यात आली आहे. तरी अल्पसंख्याक शाळेतील कर्मचारी यांना वैयक्तिक मान्यता प्रदान करताना शिक्षण उपसंचालक, शिक्षण अधिकारी, माध्यमिकी माध्यमिक टीईटी प्रमाणपत्राची अट घालत आहे. त्याबाबत अल्पसंख्याक संस्थांना कर्मचाऱ्यांना यांचा संभ्रम दूर करणार का? तिसरा प्रश्न, आदिवासी बहुल जिल्ह्यातील बिंदू नामावली तपासणीचे काम थांबत थांबत आहे आले आहे. त्यामुळे धुळे, नाशिक, नंदुरबार जिल्ह्यातील अनेक संस्थेचे पद रिक्त असल्या जागेवर पवित्र पोर्टल मार्फत जाहिरात देता येत नाही. पवित्र पोर्टल टप्पा दोन पासून वंचित राहत आहेत. यावर आपण काय उपाययोजना करणार? आणि लास्ट प्रश्न, संच मान्यतेला वेळ किती लागणार आहे?
सभापती महोदय, अल्पसंख्याक संस्थांवर भरतीची प्रक्रिया सुरू आहे. रिक्त पदाच्या ऐंशी टक्के पदे भरण्याच्या संदर्भामध्ये मान्यता त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि जी काही आता पोर्टलद्वारे आपल्याला भरती करायची आहे तर सरळ गोष्ट आहे की बिंदू नामावली आणि इतर बाबी तपासून त्या ठिकाणी जे काही रिक्त पदं त्या ठिकाणी उपस्थित होतील त्याची नोंदणी त्या ठिकाणी करायची आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये विविध लोकप्रतिनिधींनी मागणी केल्याप्रमाणे त्याची मुदत पण आपण त्या ठिकाणी वाढवून दिलेली आहे. मला वाटतं की आणखी पंधरा दिवस त्याची मुदत वाढवून देण्यात आलेली आहे.
नाही, याच्यानंतर
प्रश्न आहे. दुसरा प्रश्न टीईटी संदर्भात उपसंचालक आढावा होता, त्या संदर्भातला दुसरा आहे. तिसरा प्रश्न, आदिवासी बहुल जिल्ह्यात बिंदू नामावली तपासणी बाकी आहे, त्याच्यामुळे ते मुलं पोर्टलला जाऊ शकणार नाही. हे तीन प्रश्नाचं उत्तर हवं आहे माझं.
बिंदू नामावली तपासणीच्या साठीच मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. त्याचे जे काही नियम निकष आहेत त्याप्रमाणे बिंदू नामावली तपासणी करून जे काही रिक्त पदं येतील त्यांची नोंदणी त्या ठिकाणी करायची आहे.
याच्यानंतर कुठले घ्यायचे? पाच नंबर, याच्यानंतर पाच, आणि चार नंबर चालले ना, त्याच्यानंतर तीन घ्यायचे.
शिपाई हे पद मानधन तत्वावर भरता येईल, कायम च्या संदर्भामध्ये आपले निर्णय नाहीत आणि म्हणून दोन हजार वीसच्या शासन निर्णयाद्वारे नियुक्ती नियमित करता येणार नाही.
एक मिनिट, हे पहा, किशोरजी दराडे, किशोरजी दराडे साहेब, पहा आता सभागृहामध्ये या संदर्भामध्ये मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे, परंतु आपलं समाधान झालं नाहीये. पण पण आपली याच्या आधीच्या ज्या आहेत तीन नंबर आणि पाच नंबर या सुद्धा आपल्या महत्वाच्याच आहेत. तर आपण अनेक वेळेला, मला तर आठवते खरं, शिक्षक आठ नंबर पण आहे, शिक्षक आमदारांनी आतापर्यंत वाचा फोडण्याचं अतिशय उत्तम काम केलेलं आहे. वेळोवेळी आपण मांडता आणि उत्तर दिलं यांनी मंत्री महोदयांनी तरी आपण तोच प्रश्न विचारता, कारण काय की आमचं समाधान झालेलं नाही. तर या दृष्टिकोनातून माझी तर विनंती राहील, दादाजी थांबा जरा, असे सारखं मध्ये मध्ये बोलायचं नाहीये. हा, तुम्ही शिक्षक आहात ना, हा तुम्ही शिक्षक आहात ना, शिक्षकांनी असं नाही करू कधी. तर त्यामुळे दादाजी भुसे तुम्ही एक त्यांची मीटिंग घ्या त्यांचे, मला असं वाटतं. आणि मीटिंग झाल्यानंतर तुमचं समाधान झालं की मला कळवा जरा त्याप्रमाणे. अशी माझी तुम्हाला शुभेच्छा आहे. दादाजी घ्या, बोला.
Suggestion for action.
हो हो राहतील ना पंकज बोला ना, तुमचं प्रेम आहे त्यांच्यावर माहिती आहे, दोघांनी घ्या, घेतले त्यांनी. तर आपण आता तीन कडे चालूया.